केंद्रातील सरकार बदलणार, काळ्या दगडावरची पांढरी रेघ. मोशीत अमोल कोल्हेंनी पुन्हा फोडली डरकाळी. मोशी पुणे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे सातत्यानं विरोधकांवर निशाणा साधताना दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून तर कधी सरकारच्या धोरणावरून त्यांच्यावर टीका करतात. केंद्रातील मोदी सरकार जाऊन नवीन सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असा दावा अमोल कोल्हे यांनी केला आहे. पिंपरी चिंचवड शहर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची नुकतीच मोशी येथे बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना त्यांनी हा दावा केला आहे. अमोल कोल्हे म्हणाले की देशामध्ये सर्वाधिक जागा काँग्रेस लढत आहे. देशातील वारं बदललं आहे. भाजप सरकारने महागाई, बेरोजगारी आणि शेतकऱ्यांची दैना करून ठेवल्यामुळे देशातील जनता भाजपच्या सरकारवर नाराज आहे. केंद्रात इंडिया आघाडीचे वारे वाहू लागले आहेत. केंद्रातील मोदी सरकार जाऊन नवीन सरकार येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, असं म्हणत कोल्हे यांनी केंद्रातील सरकार बदलणार असल्याचं सुतोवाच केलं. पुढे बोलताना ते म्हणाले, प्रियांका गांधी आणि राहुल गांधी या बहीण भावाकडे हा देश संघर्षाचं प्रतीक म्हणून बघत आहे. एकदा दिल्लीतील एक मोठे नेते सांगत होते की काँग्रेस ही अजगरासारखी प्रचंड अवाढव्य आहे, पण ती सुस्त आहे असं वाटत राहतं. तसं अजगराकडे पाहिलं की वाटतं अजगर सुस्त आहे, पण तोच अजगर भुकेलेला असतो, त्याला भक्ष्य दिसतं तेव्हा अजगरा एवढी ताकद इतर कोणत्याही प्राण्यात नसते. अगदी तसंच काँग्रेसचं असल्याचं आहे, असं यावेळी अमोल कोल्हे यांनी सांगितलं आहे.
तो जो हात बदलेगा हालात जे आहे, या गोष्टी तुमच्याकडं प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. म्हणजे 30 लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे जे काँग्रेसचं अभिवचन, हे जे इंडिया आघाडीचं अभिवचन, 30 लाख सरकारी नोकऱ्या भरणं हे UPSC MPSC करणाऱ्या पोरांसाठी फार मोठी गोष्ट आहे. सगळ्या माता भगिनींना वर्षाला 1 लाख रुपये मिळणं ही सोपी गोष्ट नाही. म्हणजे कुठेतरी मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये फक्त मोफत रेशन दिलं जातं, एकीकडे सांगितलं जातं देश पाचवी अर्थव्यवस्था आहे आणि दुसरीकडे मात्र 80 कोटी लोकांना मोफत राशन दिल्याची जाहिरात केली जाते. याचाच अर्थ मोदी सरकार हे सातत्यानं सांगतंय की आम्ही एकीकडे सांगतो पाचवी अर्थव्यवस्था, दुसरीकडे सांगतो 80 कोटी लोकांना मोफत राशन. म्हणजे राहुलजी जे प्रत्येक वेळी सांगतात की देशाची जी 90% संपत्ती आहे ती 10% लोकांच्या हातात एकवटली आहे आणि बाकी लोकांना या पद्धतीने ही जी तफावत मोदी सरकारच्या काळात तयार झाली ती आपल्याला सांगावी. आणि हे जर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना, तुमच्या BLSने, तुमच्या परीने तुम्ही सांगा आम्ही या सेक्टरमध्ये जास्त काम करतो, आम्ही या सेक्टरमध्ये काम करतो, त्या पद्धतीनं मला असं वाटतं काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्यांना लार्जर गोल ध्यानात ठेवा आणि हा लार्जर गोल जर तुम्ही प्रत्येकाने ध्यानात ठेवला, आमच्या कैलास भाऊंची नक्कीच कामगार मेळाव्याच्या वेळी सुद्धा फार महत्वाची भूमिका असणार आहे, पण शहराच्या बाबतीत, भोसरी विधानसभेच्या बाबतीत मला तुमच्या प्रत्येकाच्या मदतीची, प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे. आणि जर ही ताकद आपण एकत्रितपणे लावू, एक काळ्या दगडावरची रेघ आहे की केंद्रातलं सरकार बदलतं, 100% बदलतं.
Bureau report, SBN Marathi, Pune.